दंडवत प्रणाम मंडळी. परब्रह्म ज्ञान या YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण देमती पैठणकर यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत आणि असेच तुमच्या आवडीचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा, कारण आम्ही आपल्या आवडीचे व्हिडिओज नेहमी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. देमाईचा जन्म पैठण येथे ब्राह्मण कुळात झाला. आईवडिलांनी देमाईचा विवाह लहानपणी केला, पण पती मृत्यू पावल्याने ती आपल्या भावाच्या घरी राहत होती. पूर्वी प्राचीन काळातील विधवा स्त्रिया कार्तिक स्नान, व्रत, उपासना व कृष्णचंद्रयान इत्यादी करीत असत. त्याप्रमाणेच पर्यायाने हिच्या जीवनातही ते घडून येत होते. देमाईसा ही धार्मिक होती. ती दररोज पुराण श्रवण करण्यात जात असे. या श्रवणामुळे तिच्या मनावर चांगले संस्कार बिंबले होते. एके दिवशी तिला असे वाटले की गुरुशिवाय मोक्ष मिळत नाही असे पुराणात सांगितले आहे, तेव्हा आपण गुरु करून घ्यावा. पण कोणास गुरु करावे? पैठण हे साधू संतांचे माहेरघर, येथे पुष्कळसे तपस्वी आहेत. त्यावेळी वामदेव हे शैवपंथाचे पुरुष होते. त्यांच्या तपाची गावात ख्याती होती. देमाईसाने वामदेवास गुरु करण्याचे ठरविले. मग ती नारळ सुपारी व पान घेऊन वामदेवाकडे गेली. ती ज्या भावनेने गेली होती त्याचे विपरीत दृश्य तिला दिसले. वामदेव वस्त्ररहित होऊन बसलेले आणि रंगाने काळ्या पाषाणासारखे होते. अशा विभूतीस पाहताच तिला वाटले, आपल्यासारख्या कडक ब्रह्मचर्य पालन करणाऱ्या विधवा स्त्रीला हे गुरु योग्य नाहीत. शिवाय त्यांच्याजवळ बसणे, उठणे, संभाषण करणेही ठीक नाही. हे माझे गुरु आहेत असे लोकांना सांगण्याइतके योग्य नाही, असा विचार करून ती तेथून आल्या पावली परतली. परत जाते वेळेस वाटेतच तिची मैत्रीण लखुबाई तिला भेटली. तिने विचारले, देमती, तू कोठे गेली होतीस? तेव्हा देमाईसाने मागील सर्व वृत्तांत सांगितला. लखुबाईसा म्हणाली, देमती, तुला खरोखरच गुरु करावायचा आहे का? करायचा असल्यास मी तुला एक सतपुरुष, सात्विक, निर्विकार असा दाखविते की ज्याचा तुम्हा आम्हा विधवा स्त्रियांना संग करता येतो. असे पुरुष ते भोगनारायणाच्या मठात आहेत. चल आपण दोघेही मिळून जाऊ. मग त्या दोघी स्वामींकडे आल्या. त्यावेळी स्वामी भोगनारायणाच्या मठात चौकामध्ये आसनस्थ बसले होते. त्या दोघींनी स्वामींचे दर्शन घेतले. स्वामींनी त्यांना उपदेश केला. तेव्हा देमाईसाला स्वामींचे आचार विचार एकदम पटले. असे गुरु करणे योग्य आहे म्हणून देमाईसाने स्वामींना गुरु करून घेतले. यानंतर स्वामींनी तिला स्थिती दिली, म्हणजेच विद्या दिली. अशा प्रकारे देमाईसाला स्वामींचे प्रथम दर्शन पैठण येथे झाले.
तेव्हापासून ती स्वामींची शिष्या झाली. त्यानंतर देमाईसाने येळापूर, आरणगाव, सेंदुर्णी, खडकुली व पैठण या ठिकाणी जाऊन स्वामींची भेट घेतली. देमाईसा स्वामींच्या भेटीस गेल्यावर 8-15 दिवस अथवा महिनाभर राहत असे. यामुळे तिचा आणि स्वामींचा सहवास झाला. या सहवासाने आणि ब्रह्मविद्या श्रवणाने देमाईसाचे जीवन पूर्वीपेक्षा अधिकच भक्तिमय बनले, ज्ञानमय झाले. अशी देमाईसा बोधवंत परंतु स्वभावाने तापट व रागीट होती. ती स्वामींच्या सानिध्यात राहत असे. तेव्हा नागूबाईसाने थोडेसे वाकडे बोलताच तिच्या रागाचा पारा चढून जाई. दोघी रागीट स्वभावाचे असल्यामुळे त्यांचे भांडण विकोपात जाऊन त्यांचे घराणे स्वामींकडे येई. एकदा देमाईसा पैठणला येऊन स्वामींच्या सानिध्यात राहिली. तेव्हा बाईसा आणि देमाईसा यांची कुरबुर झाली. बाईसा स्वामींकडे येऊन म्हणाली, बाबा या दौडाविया या भांडती असती. मग स्वामी म्हणाले, देमती तुम्ही येथून जा. स्वामींनी जा असे म्हटले तरी तिचे मन स्वामींना सोडून जाण्यास तयार होईना. ज्यांच्या हृदयातून भक्तीचा झरा वाहतो तो एखाद्या केर कचऱ्याने थोडा चढणार आहे. तिचे हृदय कठोर नव्हते तर प्रेमळ होते. तिला स्वामींविषयी आवड वाटत होती. त्यामुळे तिच्या प्रेमहृदयातून एकाएकी उद्गार बाहेर पडले. ती म्हणाली, पावली म्हणितले न करीती हरी कवनी परी जावो आम्ही, तुझ्या चरणी रंगले मन कायसे या कान्हा पाठविसी. तुझे निवेदे असो सब्रह्मिते निर्विकार जोगियाचे व कैसे निष्ठुर चित्त. म्हणजे हे कृष्ण भगवंत, तुझ्या चरणाच्या ठिकाणी माझे मन रंगून गेले आहे. तुझ्यामुळे आम्ही आनंदात निमग्न असतो. आता तू येथून कोठे पाठवितोस? तुला सोडून जावेसे वाटत नाही. तू दयाळू असता असा निष्ठुर कसा झालास? ही देमाईसाची प्रार्थना ऐकून स्वामी म्हणाले, देमती रहा, तुम्हाला एक महिना राहण्याची अनुज्ञा आहे. हे ऐकून जसा वरुण राजा धरतीकडे यावा आणि धरतीला आनंद व्हावा तसाच देमाईसाला झाला. देमाईसा ही कृष्ण भक्त होती. तिला श्रीकृष्ण भगवंताचे संपूर्ण चरित्र पाठ होते. या कृष्ण भक्ताला या युगात श्री चक्रधर हे कृष्ण रूपाने भेटले. तेव्हा देमाईसाचे जीवन निर्मल मोत्यासारखे झाले. या तिच्या भक्तीकडे पाहून स्वामी संतुष्ट होते. ते तिचा मान ठेवीत असत. स्वामी सावळेद्वाराला आले तेव्हा दायंबट स्वामींचे स्वागत करण्यासाठी घोडे घेऊन गावाबाहेर आले आणि स्वामींचे दर्शन घेऊन स्वामींना घोड्यावर बसण्याची त्यांनी विनंती केली. मग स्वामी घोड्यावर बसले तेव्हा स्वामी देमाईसाला म्हणाले, देमती या घोड्या बैसा. मग देमाईसाने घोड्यावर हात ठेवला आणि म्हणाली, जी जी झाले नव्हे. यावर स्वामींनी कुब्जेच्या घरी श्रीकृष्ण गेले तेव्हाची गोष्ट सांगून ते तिला म्हणाले, तुम्ही उद्धवासारखे केले असे तुम्ही कुशल. असे स्वामींनी देमतीविषयी संतोषपर उद्गार काढले ते तिच्या भक्तीकडे पाहूनच. देमाईसा स्वामींच्या सानिध्यात राहत असे तेव्हा मठ कोणी झाडला नसेल अथवा मठ झाडण्याची पाळी असेल तर सर्वत्र मठ झाडून काढवायचा, चौकात रांगोळी काढवायची, अंगणात सडा टाकवायचा व स्वामींना बसण्यासाठी आसन करावयाचे इत्यादी कामे ती मनपूर्वक करीत असे. ती स्वभावाने रागीट होती पण सदाचारी होती. या सदाचाराकडे पाहून स्वामी देमाईसाचा आदर करीत असत. एकदा एकाईसा आणि देमाईसा दोघी मिळून पैठणला आल्या तेव्हा एकाईसा सारंग पंडिताच्या घरी गेली आणि देमाईसा स्वामींकडे आली. त्यावेळेस स्वामी बाईसाला म्हणाले, बाई हिचे पाय धुवा, जेवायला वाढा, अंथरूण करून द्या. त्याप्रमाणे बाईसाने केले. शेवटी बाईसाने तिचे अंग रगडले. असा स्वामींनी देमाईसाचा अतिथी संस्कार केला. ती स्वामींचे गुणवर्णन करून ईशचिंतन करीत असे. अशा प्रकारे भक्ती करणारी देमाईसा थोर भाग्याची होती, परंतु तिच्या भाग्यास तडा गेला. ती म्हणत असे, स्वामींजवळ राहावेसे वाटते, परंतु बाईसा भांडत असल्यामुळे स्वामींच्या सानिध्याचा लाभ मिळत नाही. पुढे कालांतराने बाईसाने देहत्याग केल्यावर स्वामी देमतीला म्हणाले, आता बाईसा गेली, तुम्ही आमच्याजवळ राहा. तेव्हा ती म्हणाली, जी जी, माझे दैव चांगले नाही, फुकटे आहे, मला राहणे होत नाही. असे म्हणून ती स्वामींच्या सानिध्यातून निघून पैठणला आपल्या भावाजवळ जाऊन राहिली. त्यानंतर तिची व स्वामींची भेट झाली नाही. स्वामींच्या पश्चात तिची अपरंपार श्रद्धा अचानक नाहीशी झाली व अखेर ती स्वामींना विसरून देवता भक्त झाली. मंडळी, आपला हा उपक्रम तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण नाथोबा बळेगावकर यांची व्यक्तिरेखा बघणार आहोत. दंडवत प्रणाम.